नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलचे सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बातमी नागपूर येथून. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या भाषणातून फटकेबाजी, फटकेबाजीचा टोला कुणावर? केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरच्या एका विशेष कार्यक्रमातून सडेतोड विधान केल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री यांच्या सडेतोड उत्तराने राजकारणात वानवा पेटला आहे. स्वतःला लादून महान होता येत नाही. सत्ता प्राप्त झाल्यानंतर अहंकार आणि गर्व येतो. मागितल्याने सन्मान मिळत नाही, असेही विधान गडकरी यांनी केले. नागपूरच्या एका कार्यक्रमात शिक्षक आणि प्राचार्य यांच्याशी संवाद साधताना सत्ता प्राप्त नंतर पैसा, ज्ञान या गोष्टी प्राप्त झाल्यानंतर माणसाला अहंकार आणि गर्व येतो. ज्यावेळी सर्व नागरिकांना हा हुशार आहे असे माहीत होते, तो विद्वान असं समजले जातो, की सर्वात बुद्धिमान आहे, त्यावेळी तो इतर लोकांवर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करतो, असेही यावेळी गडकरी म्हणाले. गडकरी यांच्या या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप आलेला आहे आणि गडकरी यांनी हे विधान कुणासाठी केले याची चर्चा सुद्धा मोठ्या जोरात सुरू आहे. देवलापार पारशिवनी वन परिक्षेत्रात मेंढपाळावर वाघाचा हल्ला. देवलापार पारशिवनी वन परिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या क्षेत्रात वाघाने केलेल्या हल्ल्यात मेंढपाळ हा गंभीर जखमी झाला असून नागपूर येथे उपचार सुरू आहे. सुदाम रामदास भलावी 28 बकऱ्या चारण्याकरिता जंगलात गेला असताना या दरम्यान वाघाने त्याच्यावर केलेल्या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला असून त्याचे उपचार नागपूर येथे सुरू आहे.
उज्ज्वल निकम याचा फायदा भाजपाला आणि मोदीलाच, संजय राऊत यांची टीका. देशाचे राष्ट्रपती यांनी उज्ज्वल निकम यांना राज्यसभेच्या खासदारपदी नामांकन केल्याने अनुभवी उज्ज्वल निकम यांचा फायदा मोदी आणि भाजपाला, पण देशाला होणार की नाही हे मला माहीत नाही, अशी टीका संजय राऊत यांनी केली. यांच्या विधानामुळे राजकारणात मोठा भूकंप आलेला आहे. धन्यवाद.